आज आपण सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. एकदम साधी आहे, सोपी आहे समजायला पण. तर आपली छाती आपण अकरा ठेवलेली आहे, उंची चौदा ठेवलेली आहे, एक इंच आपण डिझाईनसाठी एक्स्ट्रा वाढवून घेतलेला आहे. पाहू शकता मोंढा पाच आहे, गळा आपण साडेनऊवर ठेवलेला आहे आणि जो खाली बॉक्स केलेला आहे तो तीन इंचाचा घेतलेला आहे. हा बॉक्स आपण तयार केलेला आहे असा. गोल गळा आपण ड्रॉ करून घेतलेला आहे. क्रॉस लाईन केलेली आहे आपण, पाहू शकता. एकदम सुंदर असा आपला ब्लाऊज डिझाईन तयार होणार आहे. आणि हे एक आपण हे हे ड्रॉ करून घ्यायचं, हे रेष एकदम पूर्ण कट करून टाकायचं आहे आपल्याला ते. आणि तिथं आपण काठाचं डिझाईन म्हणजे काठ लावणार आहोत ते. हा गळा असा आपण कट केलेला आहे. अतिशय छान अशी आपली डिझाईन तयार होणार आहे. सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये ही डिझाईन आहे. तर ह्याला आपण जो खालची ते आपण पट्टी कापलेली आहे तिथं आपण काठेचा उपयोग करणार आहे. व्यवस्थित हे पलटून घ्यायचे, मार्जिन ठेवून छान. कमी वेळेमध्ये होणार हे डिझाईन आहे. छोटे छोटे कट्स द्यायचे त्याला. कट्स दिल्यामुळं व्यवस्थित पलटला जातो, आकार छान येतो. छान असं आपण आज डिझाईन बनवणार आहोत. एक इंचाचं अंतर सोडून आपण हे दाब टीप देऊन घेणार आहोत. आणि तसंच अस्तर पॅच करून घ्यायचं आहे आपल्याला. एक्स्ट्राचा कपडा कट करून टाकायचा. आता ही दुसरी बाजू आपण पलटून घेतलेली आहे.
अतिशय कमी वेळेमध्ये होणारी ही डिझाईन आहे आणि गिऱ्हाईकाला पैसे पण देते, त्यामुळं तुम्ही ही डिझाईन ट्राय करू शकता. खूप सोपी अशी ही डिझाईन आहे. हा आहे काठ. आपण हा काठ त्या पट म्हणजे जिथं कट केलेली पट्टी होती त्या पट्टीच्या जागेवर आपण हा काठ आपण लावणार आहोत. तर मी ब्लाऊजसाठी उंची कापलेली होती. आपल्या ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, मी ठेवलेली आहे पंधरा इंच आणि अधिक एक इंच मी एक्स्ट्रा कापलेली होती. त्यासा म्हणजेच ह्या डिझाईनसाठी मी एक्स्ट्रा एक इंच वाढून घेतलेली होती उंची. तर पाहू शकता आपण आपल्या ब्लाऊजपेक्षा दोन इंच उंची वाढून घेतली होती. एक इंच आपल्याला मार्जिन आणि एक इंच डिझाईनसाठी अशी आपण दोन इंच वाढून घेतलेली होती. आणि एकदम करेक्ट अशी आपल्याला पाहिजे तेवढीच उंची तयार झालेली आहे आपली. जर तुम्हीसुद्धा अशी डिझाईन जर कट करणार आहात म्हणजे क बनवत असणार तर तुम्ही उंचीच्या तुमच्या उंचीच्या दोन इंच एक्स्ट्रा ठेवायची आणि ह्या पद्धतीने जसं व्हिडिओमध्ये दाखवले आहे त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करून ती पट्टी जोडू शकता, कारण अजिबात कमी जास्त होत नाही. तर अशी ही एकदम सोपी डिझाईन आहे. तुम्ही इथं नाही पलटून घेतलं तर तुमच्याकडं कलर कॉम्बिनेशन असेल तर तुम्ही त्याला गोटसुद्धा लावू शकता, म्हणजे पायपिंगसुद्धा लावू शकता. पायपिंग लावल्यावर अजूनच छान दिसेल, तर तुम्ही ते सुद्धा ट्राय करू शकता. एकदम सोपी पद्धत आहे ही डिझाईन बनवण्याची. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच छान छान व्हिडिओ पाहत राहा. एकदम सोपी पद्धत आहे. आपल्याला पाहिजे तेवढंच आपण बरोबर ठेवून कट करून घ्यायचं आहे. त्या टोकाला टोक मिळून घ्यायचे आणि एक्स्ट्राची पट्टी कट करून टाकायची. याला खाली आपण टक्स देणार नाही, कारण ते टक्सचा जो कपडा होता तो आपण त्या पट्टीच्या ह्याच्यामध्ये तो गेलेला आहे, त्याच्यामुळं खाली टक्स देणार नाहीत. आपण उंची मोजून घेतलेली आहे. आपल्याला उंची जेवढी पाहिजे आहे तेवढी आपण बरोबर सेट करून घ्यायची, म्हणजे कमी पडणार नाही. तिथं असं डबल मागं पुढं करून घ्यायचं, म्हणजे तिथं उकलणार नाही.
आता इथं आपण टाच पिन लावून घेणार आहोत. उंची मोजून घ्यायची आणि आपली टाच पिन लावून घ्यायची, म्हणजे तुमची उंची कमी जास्त होणार नाही. खूप सोपी आहे डिझाईन बनवायला आणि दिसायला खूप छान आहे. दोन हजार चोवीससाठी ही डिझाईन खूपच ट्रेंडिंगमध्ये राहणार आहे. मी आतापर्यंत सात आठ ब्लाऊज हे शिवून दिलेले आहे ह्याच डिझाईनचे. अशी ही आपली डिझाईन व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. तिथं आपण शो बटन लावून टाकायचं. फिनिशिंग एकदम छान अशी आलेली आहे. अशी ही आपली सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. परत एकदा आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि या चॅनलवर खूप सारे डिझाईन आहेत, कटिंगचे व्हिडिओ आहे, टीचिंगचे आहे, खूप सोप्या सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तर तुम्ही जाऊन चेक करू शकता, पाहू शकता. सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे.